नमस्कार, Vikas समाचारमध्ये आपले स्वागत. शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा शाळेला मदतीचा हात. आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवसेना तालुका अध्यक्ष श्री अनिल साळुंके व श्री चेतन साळुंके यांनी ज्या शाळेत शिकले त्याच प्राथमिक शाळेचा मान राखत मुलांना खाऊबरोबरच विविध शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. शाळेच्या कोणत्याही कार्यात हे दोघे बंधू आघाडीवर असतात. सामाजिक कार्याबरोबरच शैक्षणिक विकासाकरिता या बंधूंनी शाळेला आजपर्यंत विविध स्वरूपात मदतीचा हात पुढे केलेला आहे. आज सुद्धा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सर्व मुलांना मोतीचूर लाडू व विविध शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. त्यांच्या या दानशूर वृत्तीचे कौतुक गावकऱ्यांकडून होताना दिसते. साळुंके बंधूंना नेहमी शाळेविषयी प्रेम व आपुलकी वाटते, हे त्यांच्या या कार्यातून दिसून येते व गावकऱ्यांनाही यामुळे प्रेरणा मिळते. शाळेसाठी झटणाऱ्या शिक्षिका सौ सुवर्णा देशमुख आणि सौ सोनाली शेळके यांच्याही कामाचा गौरव शिक्षणप्रेमी श्री संजय जाधव यांनी आपल्या भाषणातून केला. असे शिक्षक आपल्या शाळेला लाभले हे आपले भाग्य आहे. गौरवोद्गार साळुंके बंधूंनीही आपल्या मार्गदर्शनातून काढले. एक प्रकारे शिक्षकाच्या पाठीवर कौतुकाची थापच त्यांनी दिली. विद्यार्थी तर खूप खुश होते. हे दोघे तसेच श्री चव्हाण साहेब यांनीही शाळेला मदत करण्यात कोणतीही कसर सोडलेली नाही. असे सहकार्य व मदतीचा हात नेहमीच शाळेसाठी असावा ही अपेक्षा शाळेच्या व गावाच्या वतीने करण्यात येत आहे. धन्यवाद. वसईहून मी शेहनाज शेख, Vikas samachar चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.